नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UPSC MPSCच्या परीक्षांमध्ये जी ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने जी प्रिलिम होते त्या परीक्षेमध्ये बऱ्यापैकी असे काही करंट अफेअर्सचे प्रश्न विचारले जातात जे विद्यार्थ्यांच्या सहसा वाचनात येत नाही. आपल्याला या व्हिडिओमध्ये तेच प्रश्न बघायचे आहेत की ज्याच्यावर परीक्षेमध्ये प्रश्न येतात परंतु ते आपल्याला सहसा कुठे सापडत नाही. कुठेतरी एखादा आर्टिकल आलेलं असलं, कुठल्या तरी मॅगझिनमध्ये एखादा लेख आलेला असतो किंवा कुठेतरी अशी गव्हर्नमेंट गॅझेटेडमध्ये अशी काहीतरी इन्फॉर्मेशन येते किंवा त्याचा कुठेतरी आपल्याला सोर्स सापडतो आणि तिथून ती इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते आणि त्याच्यावर आधारित एखादा MCQ type आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो जो की आपल्याला हक्काचे मार्क्स मिळवून देऊ शकतो. परंतु current affairs म्हटलं की एवढा मोठा त्याचा आवाका आहे की नेमकं त्यातलं काय करावं काय नाही करावं याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप सारा संभ्रमही निर्माण होतो आणि तसाही डेटा खूप मोठा आहे, मार्केटमध्ये मटेरियलही खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, तरी सुद्धा आपल्याला नेमकं त्यातलं काय करायचं आहे हे कळण्यात अडचण येते. म्हणून आपण काय करणार आहोत आजच्या या सिरीजमध्ये व्हिडिओमध्ये आपण असं बघणार आहोत की त्याच्यावर नेमके प्रश्न आले तर ते कशा पद्धतीने येऊ शकतात, असा एखादा एक छोटासा टॉपिक आणि एक छोटासा व्हिडिओ हा खास करून तुमच्यासाठी आहे. आणि आजचं जसं तुम्ही हेडिंग वाचलं असेल की devil's dung, तर ऍक्च्युली हे आहे तरी काय आणि याच्यावर नेमकं प्रश्न विचारल्या जाऊ शकतात तर का विचारल्या जाऊ शकतात, नेमका याचा थोडक्यात इतिहास काय ते सुद्धा आपण बघू. जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये एक फोटो बघत असाल, एक पिक्चर तुम्हाला दिसत असेल आणि वर तुम्हाला प्रश्न पण दिसत असेल की devil's dung म्हणजे काय. तर devil's dung म्हणजे काय हे मी व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे जे विद्यार्थी आता जस्ट जॉईन झाले त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसं बघायला गेलं तर हा एक प्रकारचा मसाला आहे जो भारतीय लोकांच्या जेवणामध्ये सर्वसामान्यपणे वापरला जातो, जो की अत्यंत सुगंधी असा मसाला असतो. याचं मेन काम आहे की आपल्या पचनक्रिया सुधारण्यामध्ये सुद्धा याचा वापर केला जातो. आणि हा जो मसाला आहे याला सामान्य भाषेमध्ये जर आपण नॉर्मली जर याला बोलायला गेलो तर याला साधा आपलं हिंग असं म्हटलं जातं. आता ज्याच्यापासून हिंग तयार केलं जातं ते हिंग भारत बऱ्यापैकी म्हणजे मॅक्झिमम मी याला म्हणेल हे आपण अफगाणिस्तानमधनं आयात करतो. आणि मी याचा एक तुम्हाला चार्ट सुद्धा सांगणार आहे एक वाय डायग्राम मध्ये की हे हिंग नेमकं किती पर्सेंट किती प्रपोर्शन मधून कोणत्या देशातून कसं आपल्याकडे येतं. आता हे हिंग ऍक्च्युली कसं तयार केलं जातं, ते हिंग नेमकं असतं कसं, तर मुळात जर बघितलं तर याचा जो रंग आहे, ओरिजिनल रंग जो आहे तो गुलाबी रंग असतो. यामध्ये आपल्याला पीठ आणि डिंक एका सेट फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला मिसळावं लागतं आणि त्यानंतर जर ते उन्हामध्ये जर वाळवलं तर त्यानंतर त्याला दळल्यानंतर जे काही आपल्याला आउटपुट मिळतं ते म्हणजे हिंग असतं. आता हे जे हिंग भारत आयात करतो ते 90% जे हिंग आहे ते बऱ्यापैकी आपण अफगाणिस्तानमधनं आयात करतो, 8% जे आहे ते उझबेकिस्तानमधनं घेतो आणि 2% जे आहे ते इराणमधून आपल्या भारतामध्ये येतं. जर याचं कॅल्क्युलेशन जर आपण बघितलं की एका वर्षाचं सरासरी जर कॅल्क्युलेशन बघितलं तर अफगाणिस्तानमधून येणाऱ्या हिंगाचं प्रमाण हे जवळपास 1500 टन आहे.
आणि त्याची जर किंमत बघितली तर ती 1000 कोटी रुपयाच्या आसपास आहे. भारतामध्ये हिमाचलमध्ये आपल्याला या हिंगाचं उत्पादन करण्याचा सध्या प्रयत्न सुरू आहे आणि युपीमध्ये हथरस हे जे आहे हिंगसाठी ओळखलं जातं आणि GI tag नावाची कन्सेप्ट आपण वाचली असेल. तर जेव्हा GI tag आपण वाचतो कुठल्या पदार्थासाठी कुठल्या गोष्टीसाठी ते दिलं जातं तर त्याच्यामधली ही कन्सेप्ट आहे आणि याच्यावर परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. म्हणजे सोर्स या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. एखादी कन्सेप्ट तुम्ही वाचता, पेपरमध्ये GI tag आपण वाचतो तर त्याच्याशी रिलेटेड कसा एखादा प्रश्न क्रिएट होऊ शकतो ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता कळेल. आता याला devil's dung असं का म्हणतात, म्हणजे हे नाव पडण्यामागचा इतिहास काय आहे? तर खरं तर इंग्रज जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा त्यांना हा जो मसाला आहे मुख्यतः त्यांना टेस्ट करायचा होता. हे खूप मसालेदार असतं. जर आपण व्यवस्थित योग्य प्रॉपोर्शन मध्ये जर आपण एखादी भाजी बनवत असताना, एखादा पदार्थ चांगला बनवत असताना जर वापरलं नाही तर त्याचा आपल्याला साईड इफेक्ट सुद्धा होतात, त्याचे आपल्याला त्रास सुद्धा होतात. याचं स्वरूप पाहून ब्रिटिशांनी त्याची तुलना डंग केक सोबत केली होती. आता डंग केक म्हणजे काय? शेणाची गौरी, त्याच्यासोबत याचं कंपॅरिझन केलं होतं. आणि याला तिखट चव आहे आणि तिखट चव असल्यामुळेच याला काय म्हटलं जातं, devil's dung असं म्हटलं जातं. तर याच्यावर तुम्हाला एखादा जर प्रश्न आला की devil's dung हा जो शब्द प्रयोग केलेला आहे हा खालीलपैकी कोणत्या पदार्थासाठी केलेला आहे आणि खाली तुम्हाला चार पर्याय दिले जातील. किंवा तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की devil's dung म्हणजे काय आणि खाली चार पर्याय तुम्हाला दिले जाऊ शकतात. किंवा तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की GI tag जे आता अलीकडे डिक्लेअर झालेले आहेत त्यामध्ये खालीलपैकी कोणत्या पदार्थाचा समावेश आहे, असा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्हाला असं सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की GI tag म्हणजे नेमकं काय असतं आणि हे सगळं डेव्हिल्स डंगशी रिलेटेड आहे. याच्यावर जर परीक्षेमध्ये प्रश्न आला तर आपल्याला हा छानपैकी सोडवायचा आहे. असेच आपण एक छोटे छोटे टॉपिक करंट अफेअर्सचे घेऊन तुमच्या समोर येणार आहोत, जेणेकरून परीक्षेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येता कामा नये. चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.